नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे या यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. आज आपण बघणार आहोत कापूस बाजारभावाविषयी काय काय हालचाल आहे व काय भाव असू शकता. चला तर मग सुरू करूया. आज कापसाला चांगला उठाव मिळाला. राज्यातील विविध बाजार समित्यांमधील कापूस दरात गेल्या काही दिवसापासून स्थिरता दिसून येत आहे. काही ठिकाणी दरात किंचित सुधारणा झाली आहे, तर काही बाजारात स्थिर दर कायम राहिले आहेत. बाजार समिती परिणाम आवक क्विंटल सावनेर 1600 क्विंटल, किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7000 रुपये, सरासरी दर आहे 6900 रुपये. बाजार समिती भद्रावती 20 क्विंटलची आवक आली आहे, 6800 रुपये भाव किमान दर आहे, कमाल दर आहे 7000 रुपये, सरासरी दर आहे 6900 रुपये. बाजार समिती वरोरा लोकल 95 क्विंटलची आवक आली आहे, किमान दर आहे 5700 रुपये, कमाल दर आहे 7000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये. बाजार समिती पाथर्डी क्विंटल 310 क्विंटलची आवक आली आहे, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7000 रुपये, सरासरी दर आहे 7000 रुपये. सावनेर, भद्रावती आणि पाथर्डी येथे कापसाला 7000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत भाव मिळत आहे. तर वरोऱ्यात दरात किंचित घसरण दिसून येते, परंतु सरासरी भाव अद्याप 6500 रुपयांच्या आसपास आहे. गेल्या आठवड्यातील सरासरी पाहता कापूस बाजारभाव 6500 ते 7000 रुपयांच्या दरम्यान फिरताना दिसत आहे. म्हणजेच भाव स्थिर आणि समाधानकारक पातळीवर आहेत. बाजार विश्लेषण. ताज्या आकडेवारीनुसार राज्यात काही भागात आवक वाढली असून दरात मोठे चढउतार दिसत नाहीत. हवामान अनुकूल राहिल्याने दर्जेदार कापूस बाजारात येत आहे, त्यामुळे भाव टिकून राहण्याची शक्यता आहे. सध्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी स्थिर दर हा चांगला संकेत आहे. पुढील आठवड्यात जर आवक वाढली तर दरात थोडी घट होऊ शकते. पाथर्डी आणि सावनेर येथील दर राज्यातील सर्वोच्च पातळीवर कायम आहेत. चला तर मग आजचे भाव पाहूया. बाजार समिती सावनेर आवक आली 1100 क्विंटलची, किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. बाजार समिती भद्रावती आवक आली 45 क्विंटलची, किमान दर आहे 6350 रुपये, कमाल दर आहे 6900 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6625 रुपये. बाजार समिती समुद्रपूर आवक आली 172 क्विंटलची, किमान दर आहे 6900 रुपये, कमाल दर आहे 7000 रुपये, 7001 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7001 रुपये. बाजार समिती अमळनेर जात आहे H4 मध्यम स्टेपल आवक आली 65 क्विंटलची, किमान दर आहे 4500 रुपये, कमाल दर आहे 6950 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6950 रुपये. बाजार समिती कोपरना जात आहे लोकल आवक आली 800 क्विंटलची, किमान दर आहे 6200 रुपये, कमाल दर आहे 6700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या गावामध्ये कापसाला किती भाव आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवून सांगा. धन्यवाद.